सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कृष्णा नदीच्या पाणीपातळीत पुन्हा वाढ, महाबळेश्वरला मुसळधार पाऊस. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात ढगाळ वातावरण असून रिमझिम पावसाची उघडझाप सुरू आहे. धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या जोरदार पावसामुळे कोयना धरणातून विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कृष्णामाईला पूर आला आहे. आमणापूर येथे कृष्णा नदीच्या पाणीपातळीत दुपारपासून तीन इंचांची वाढ झाली आहे. आमणापूर अंकलखोप पूल चौथ्या दिवशीही पाण्याखाली आहे. त्यामुळे गेले बारा दिवसांपासून वाहतूक ठप्प आहे. बुर्लीवतात बुधवारी सायंकाळी पाणी आल्याने पलूस तालुक्यातील बुर्ली आमणापूर या दोन गावांचा संपर्क तुटला आहे. भिलवडीची पाणी पातळी गेल्या नऊ तासात बेचाळीस पॉईंट चार फुटांवरून वाढून बेचाळीस पॉईंट सात वर पोहोचली आहे. तर भिलवडी पुलावर वाहतूक सुरळीत सुरू आहे. गेले चौदा दिवसांपासून नागठाणे येथील बंधारा पाण्याखाली आहे. यामुळे वाहतूक ठप्प आहे. औदंबर येथील दत्त मंदिर पाण्याखाली आहे. सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या नऊ तासात पडलेला पाऊस याप्रमाणे: कोयना एकोणसाठ मिलीमीटर, नवजा सेहेचाळीस मिलीमीटर, महाबळेश्वर एकशे दोन मिलीमीटर. धरणातील पाणीसाठा शहाऐंशी पॉईंट त्रेसष्ट टी एम सी म्हणजेच ब्याऐंशी पॉईंट एकतीस टक्क्यांवर पोहोचला आहे. कोयना धरणात सध्या सत्तेचाळीस हजार तीनशे छत्तीस क्युसेक्सची आवक आहे. तर कोयना धरण सांडव्यावरून शुक्रवारी सकाळी नऊ पासून दहा हजार क्युसेकने वाढवून पन्नास हजार क्युसेक्स विसर्ग करण्यात आला आहे. धरण पायथा विद्युतगृहामधील दोन हजार शंभर क्युसेक्स विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग बावन्न हजार शंभर क्युसेक्स सुरू आहे. हवामान विभागाने सातारा जिल्ह्यात शनिवारी व रविवारी रेड अलर्ट दिल्याने विसर्ग वाढवण्यात आला. इतर लहान मोठ्या धरणांचा मिळून जवळपास चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस क्युसेकचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. नदी पात्राबाहेर असल्याने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. कृष्णा, वारणा, पंचगंगा या नद्यांच्या पाणीपातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. अलमट्टी धरणात तीन लाख तेरा हजार तीनशे सत्याऐंशी क्युसेक्स पाण्याची आवक आहे. अलमट्टी धरण व्यवस्थापनाने पाण्याचा विसर्ग कमी करून अडीच लाख क्युसेक्स ठेवला आहे. पुढील पर्जन्यमान पाहता कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि पुढील महापुरातून होणारी हानी टाळण्यासाठी हा विसर्ग आणखी वाढवण्याची गरज आहे.